जमिनींना उपजाऊ क्षमता जमिनींची कशामुळे वाढते? तर ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळे. पण ती का वाढते? जर ऑर्गॅनिक कार्बन 1% गेला तर विमलयुक्त जी जमीन आहे तिचा जो सामू आहे हा उदासीन होण्याकडे जातो, म्हणजे किमान 7.5, 7.2, 7.3. आणि सामू जेवढा उदासीन होत जातो तेवढं अन्नद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता जमिनीची वाढते. आणि अन्नद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता जमिनीची वाढली की ते अन्नद्रव्य पिकांना अतिशय सरळ मार्गाने जमिनीला देता येतं.
बरोबर.
परंतु आपल्याकडे आता काय, आपण सपोज युरिया टाकला, जमिनीचा जर सामू 7.9 आहे आणि युरिया टाकला तर 30 सेकंदामध्ये त्याचं रूपांतर क्षारामध्ये होतं.
बर, अगदी.
म्हणजे 30 सेकंदामध्ये, हा, तर 30 सेकंदामध्ये मुळाच्या कक्षेमध्ये ते जर आलं नाही तर ते क्षार होणार आणि ते पिकाला घेता येणार नाही.
क्षार होणार.
अशी परिस्थिती आपल्याकडे होती.
बरोबर.
म्हणून अन्नद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता, ज्याला कॅटायन एक्सचेंज कॅपॅसिटी म्हणतो, ती जर आपल्याला वाढवायची असेल तर ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला वाढवावं लागेल.
बरोबर.
आणि ऑर्गॅनिक कार्बन जर आपल्याला वाढवायचं असेल तर आपल्याला सेंद्रिय खतांचा वापर जमिनीमध्ये जास्त करावा लागेल. मग त्याच्यामध्ये तुम्ही जे मिश्र पिकं आहेत किंवा हिरवळीचे पिकं आहेत, धानचा आहे, मूग आहे, चवळे, याचा सुद्धा वापर तुम्ही करायला पाहिजे.
हा. हम्म. केला पाहिजे शेतीमध्ये.
म्हणजे जे प्राणी मात्रा आता आपल्याकडे गाय, मांजर, बैल हे मारतात, तर हे इकडं तिकडं न टाकता जर तुम्ही जमिनीमध्ये पुरलं तर पुढं शेकडो वर्ष त्याच्यातलं अन्नद्रव्य, त्यातले मिनरल्स, विटॅमिन्स आणि त्याच्यातून जे जीवाणूंना खाद्य आहे ते मोठ्या प्रमाणातून त्या जीवाश्मातून त्यांना उपलब्ध होणार आहे.
हम्म. बरं बरं. हम्म.
त्याचप्रमाणे एखाद्या पिकाला आपल्याला उत्पादन मिळालं नाही, म्हणजे टोमॅटो आहे, गाजर आहे, त्याला आपल्याला उत्पादन मिळालं नाही किंवा मार्केट रेट त्याचा नाही आहे, तर ते तुम्ही उपटू नका, जाळू नका, फेकू नका, ते तुम्ही जमिनीत गाडा.
हम्म.
त्याच्यातून मिळणारं जे अन्नद्रव्य आहे, हे 16 प्रकारचं अन्नद्रव्य त्या पिकामध्ये असतं आणि ते 16 प्रकारचं अन्नद्रव्य रिस्टोर होतं आणि त्याच्यातून ऑर्गॅनिक कार्बनची निर्मिती सुद्धा मोठ्या प्रमाणात होते.
बरोबर.